Audio Jungle. Audio Jungle.
घ्या ना, काय मी घेतो.
पत्र दिलं, रिसिव्ह केलं त्यांना.
घेतलं का? हो, चालेल ना. मी काय काय माहिती आहे काय ह्याच्यात ॲक्च्युली इतका डीपली तपास होईल त्याच्यामध्ये की तुमच्या शंकेचं सगळ्यांचं निरसन होऊन जाईल. तुम्ही काळजी करू नका. आता फक्त आपण सुरुवात आहे आज.
याच्यामध्ये शाळेच्या प्रत्येक व्हॅनमध्ये आम्ही प्रत्येक शाळेला सांगतो, ज्या ज्या ठिकाणी मुलींची शाळा आहे, मुलींची शालेय वाहतूक होते ज्या गाडीमध्ये, त्याच्यामध्ये एक महिला मदतनीस पाहिजे, हे कंपल्सरी केलं पाहिजे.
हा.
शासन दरबारी सुद्धा मांडले, पण जोपर्यंत Police त्या शाळेवर अंकुश ठेवत नाही, शाळेवर दबाव आणत नाही, तोपर्यंत ते करणार नाही.
अगदी बरोबर.
शाळे तिकडनं काय येणार? सरकार बोललाय मांडलाय सरकार दरबारी काय येणार?
तुम्ही तो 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 मुद्दा मेन्शन केला त्याच्यात.
एक GR निघणार, पोचणार.
अंधार येतोय,
त्याच्यावर अंकुश कोणाचा पाहिजे? तर पोलिसांचा.
अगदी बरोबर.
ताप कोणाच्या डोक्याला वाढतोय? तुमच्या वाढतोय. ही घटना घडली, हा तपास करा, जा त्या माणसाला पकडून आणा, वाट, मग इतर लोक त्याच्या आत हे करणार, हल्ला करणार.
चेहऱ्यावर अंधार येतो, अंधार.
नाही चालेल.
याच गाडीवर हल्ला झाला.
कुठे कुठे ते निवेदन घेतलंय? ओके.
घ्या ना, घ्या निवेदन घ्या. पण साहेब, सांगायचा उद्देश आहे, त्याला GPS लावलं पाहिजे बसला GPS, बसमध्ये CCTV camera,
नाही, तुम्ही
साहेबांना जरा जागा द्या.
बसमध्ये CCTV camera, त्याला GPS लावणं, त्याचबरोबर त्याच्यामध्ये CCTV camera काय घालायचं, सगळे गेले.
तुम्ही सगळ्या मुद्दे मेन्शन केले.
पण तुम्हाला माहिती असावी या दृष्टिकोनातून तुम्हाला सांगणं महत्वाचं आहे.
उद्या मला मी मी 100% घ्यायचे सगळे. ही परत हे पूर्ण आपण यांची चौकशी चौकशी करतो
या सगळ्या शिवसेनेच्या आपल्या ह्या साईडला या सगळ्या फोटो करा, हे असं लांब हो
चालेल.
राव
आपल्याबद्दल फोटो काढा.
आपल्या मोबाईल मध्ये घे, लांब नाही घ्याय का असं.
राजूभाऊचा फोटो दाखव.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.